नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजनाबद्दल. ही एक सरकारी योजना आहे ज्यामुळे पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना खूप मदत होते. चला समजून घेऊया, काय आहे ही योजना, कोणाला लाभ मिळतो, पात्रता काय आहे आणि कशी अर्ज करायची. एक. मुख्यमंत्री वयोश्री योजना म्हणजे काय? मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्र राज्य शासनद्वारे सुरू केलेली एक कल्याणकारी योजना आहे. याचा मुख्य उद्देश आहे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक आणि सहाय्यक मदत देणे, ज्यांना वयोमानानुसार शारीरिक अक्षमता किंवा दैनंदिन जीवनात अडचणी येतात. या योजनेतून पात्र ज्येष्ठ नागरिकांना एक वेळेस रुपये तीन हजार आर्थिक सहाय्य मिळते, जे ते सहाय्यक उपकरणे, असिस्टिव्ह डिव्हाइसेस खरेदी करण्यासाठी वापरू शकतात. उदाहरणार्थ चष्मा, ट्रायपॉड वॉकर, व्हीलचेअर, श्रवणयंत्र, कमोड खुर्ची, ब्रेस, लंबर बेल्ट इत्यादी. दोन. योजनेचा मुख्य उद्देश: वरिष्ठ नागरिकांचे दैनंदिन जीवन सुलभ करणे, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारणे, आर्थिकदृष्ट्या कमजोर वृद्धांना मदत करणे, त्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि सामाजिक आधार देणे. तीन. पात्रता. कोणाला लाभ मिळेल? या योजनेचा फायदा खालील लोकांना मिळू शकतो. नीचे. एक. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दोन. वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असावे. तीन. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाखपेक्षा कमी असावे. चार. याआधीच कोणत्या सरकारी योजनेअंतर्गत मदत मिळालेली नसावी. पाच. तीस टक्के लाभार्थी महिला असणे आवश्यक आहे. चार. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, ओळखपत्र, बँक पासबुक, आधार लिंक, दोन पासपोर्ट साईज फोटो, स्वयं घोषणापत्र, वार्षिक उत्पन्नाचा पुरावा, जर लागू असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र. पाच. अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन, ऑफलाईन. हिरवी गुंडी, ऑनलाईन. अधिकृत वेबसाईटवर जा, फॉर्म भरून सबमिट करा. ऑफलाईन, नजीकच्या समाज कल्याण कार्यालयात जाऊन फॉर्म भरा. नंतर आवश्यक कागदपत्रे जोडून जमा करा. भरणा झाल्यानंतर पैसे बँकेत थेट जमा केले जातात. सहा. लाभ काय मिळतात? रुपये तीन हजार एक वेळेस आर्थिक मदत, शारीरिक सहाय्य उपकरणे खरेदीस मदत, मानसिक स्वास्थ्य आणि योगोपचार केंद्रे उपलब्ध, दैनंदिन जीवनात सोपे आणि स्वतंत्र जीवन जगण्यास मदत. या योजनेमुळे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना आत्मनिर्भरता, गरजेची मदत आणि जीवनमान सुधारण्याची संधी मिळते. नीचे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये सांगा, तुमच्या आजी आजोबांना ही योजना माहिती आहे का? धन्यवाद.